ही गोष्ट आहे दोन हजार नऊची. शिरोळ मतदारसंघात वाढलेल्या आणि राजकारणाची बाराखडी गिरवत आमदारकीपर्यंत जाऊन पोहोचलेल्या आमदारानं Hatkanangale लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यानं सुरू केलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नावावर हा पट्ट्या निवडणुकीच्या रिंगणात उतरला. ऊस पट्ट्याचं राजकारण जोरदार चालणाऱ्या हातकणंगलेमध्ये या नेत्यानं शेतकऱ्यांचं भलं मोठं नेटवर्क उभं केलं. या नेत्याचं नाव म्हणजे Raju Shetti. ऊस दर वाढ आणि दुधाच्या प्रश्नांसाठी प्रस्थापित सत्ताधाऱ्यांसोबत भिडणारा हा नेता म्हणजे Raju Shetti. म्हणूनच आपल्या या प्रश्नांना दिल्लीत आवाज मिळायला हवा यासाठी राजू शेट्टींनी खासदारकीची रिस्क घेतली. मतदारसंघात फिरून एका हाताने मत मागून दुसऱ्या हाताने निवडणुकीसाठी निधी गोळा करणाऱ्या याच राजू शेट्टींनी दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या मातब्बर नेत्या निवेदिता माने यांचा पराभव करत दिल्ली गाठली. ही स्टोरी आहे शेतीची, रांगड्या मातीतल्या शेतकऱ्याची. ही गोष्ट आहे हातकणंगलेची. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं पाहायला गेलं तर स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न साली अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात Congresचे रत्नाप्पा कुंभार निवडून आले होते. मात्र एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभेच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ लोप पावला. पुन्हा दोन हजार नऊ ला जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली तेव्हा पुन्हा एकदा नव्याने Hatkanangale मतदारसंघ तयार झाला. कोल्हापूरला लागून असलेल्या या मतदारसंघात शाहूवाडी, Hatkanangale, इचलकरंजी, शिरोळ, इस्लामपूर वाळवा आणि शिराळा या सहा मतदारसंघांचा समावेश होतो. मतदारसंघाच्या निर्मितीनंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या Raju Shetti यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली सलग दोन टर्म इचलकरंजीमधून खासदार राहिलेल्या राष्ट्रवादीच्या खासदार निवेदिता माने यांना धूळ चारली आणि हातकणंगलेच्या जनतेची साथ मिळवली. पश्चिम Maharashtra तला ऊसाचा प्रश्न जर खऱ्या अर्थाने कोणी मोठा केला असेल तर तो राजू शेट्टींनी. ऊस दर आणि दुधाच्या दराच्या आंदोलनामुळे इथल्या शेतकऱ्यांना बराच फायदा झाला. शेतकरी संघटित देखील झाला. आता Raju Shetti हे प्रादेशिक राजकारणात एक महत्त्वाचा राजकीय चेहरा म्हणून समोर येऊ लागले होते. मात्र राष्ट्रीय राजकारणात स्वतंत्रपणे उतरून खासदार झालेल्या Raju Shetti यांनी युपीए दोन सरकारच्या काळातील वाढलेला भ्रष्टाचार, महागाई आणि शेती प्रश्नांकडे झालेलं दुर्लक्ष या सगळ्यांचा विचार करून महायुतीत समाविष्ट होण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही Raju Shetti यांनी राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आणि अनेक सहकारी संस्थांवर एक हाती वर्चस्व असणाऱ्या कल्लाप्पा आवाडे यांचा पराभव केला. खरं तर अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत आवाडे वरचढ ठरणार असं बोललं जात होतं. मात्र महायुतीची ताकद आणि शेट्टी यांचा जनसंपर्क हा आवाडे यांच्यावर वरचढ ठरला आणि शेट्टी पुन्हा एकदा हातकणंगलेमधून लोकसभेवर गेले. मात्र दोन हजार एकोणीस येईपर्यंत हातकणंगलेची राजकीय गणितं पुरती बदलून गेली होती. युतीसोबत असलेल्या शेट्टींनी आघाडीसोबत बस्तान बांधलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर थेट टीकास्त्र सोडून राष्ट्रीय पातळीवर Raju Shetti यांनी शेतकऱ्यांचा नेता म्हणून ओळख मिळवली होती. Raju Shetti यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अनेक आंदोलनं केली. याचा फटका थेट सरकारला देखील बसला होता. राष्ट्रवादीने आपल्या कोट्यातील या जागेवर शेट्टींना पाठिंबा दिला होता. त्यामुळे राष्ट्रवादीत असलेल्या धैर्यशील मानेंनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत प्रवेश केला. Hatkanangale च्या इतिहासातील दोन हजार एकोणीसची निवडणूक सर्वाधिक अटीतटीची आणि अनेक अंगांनी महत्वपूर्ण ठरली. यावेळेस मैदानात होते सलग दोन टर्म खासदार म्हणून राहिलेले Raju Shetti आणि त्यांच्या विरोधात पाच वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलेल्या माने घराण्यातील Dhairyasheel Mane. राष्ट्रवादीने आधीच शेट्टी यांना सपोर्ट देऊ केला होता, तर शेट्टींना पराभूत करण्यासाठी शिवसेनेबरोबरच भाजपने सर्व ताकद माने यांच्या पाठीशी उभी केली होती. माने गट, शिवसेनेची ताकद आणि राष्ट्रवादी तसेच कारखानदाराची छुपी मदत याच्या जोरावर धैर्यशील मानेंनी शहाण्णव हजार मतांनी शेट्टींचा धुवा उडवला आणि Hatkanangale मध्ये शिवसेनेचा पहिल्यांदा भगवा फडकला. राजू शेट्टींसाठी हा धक्का न पचणारा होता. मात्र शेट्टींच्या पराभवाला काही प्रमाणात वंचित फॅक्टरी कारणीभूत होता. वंचित आणि एम I एमच्या युतीनं Hatkanangale मधून अस्लम सय्यद यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. सय्यद यांनी लाखभर मतं घेतल्यामुळं शेट्टींच्या विजयातील हा सर्वात मोठा अडथळा ठरला होता. मात्र ठाकरे कुटुंबाच्या गुडबुकमध्ये असणाऱ्या आणि पहिल्याच टर्ममध्ये खासदार झालेल्या Dhairyasheel Mane यांनी शिवसेनेच्या बंडाळीत शिंदेंना साथ दिली. त्यामुळे दुहेरी लढत पाहायला मिळणाऱ्या Hatkanangale मध्ये आता साधी सोपी लढत पाहायला न मिळता मतदारसंघात बरीच गुंतागुंत वाढली. ऐनवेळी शिवसेनेत आलेल्या धैर्यशील मानेंना लोकांनी चांगलंच उचलून धरलं होतं. पण Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांची विशेष मर्जी असलेले Dhairyasheel Mane हे शिंदे गटात गेल्याने लोकांमध्ये बरीच नाराजी आहे. तसेच मधल्या काळात त्यांचा जनसंपर्कही तुटल्याचं बोललं जातं. त्यामुळे सध्या शिंदे गटात असलेल्या मानेंना या नाराजीला डावलून आधी महायुतीकडून तिकीट मिळवण्यासाठी आणि पुन्हा मतदारसंघावर पकड मिळवण्यासाठी दुहेरी संघर्ष करावा लागणार आहे. तर दुसरीकडे विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागल्यावर आता Raju Shetti एकट्याने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. Raju Shetti यांनी मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray यांची भेट घेतल्यानंतर ते कोल्हापूरमध्ये येण्याची वाट सुद्धा न पाहता Shivsena ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Murlidhar Jadhav यांनी अत्यंत कठोर शब्दात या भेटीवर टीका केली. त्यानंतर Shivsena उद्धव ठाकरे गटाकडून Murlidhar Jadhav यांच्यावर कारवाईचा आसूड ओढण्यात आला. Murlidhar Jadhav यांची तडकाफडकी जिल्हा अध्यक्ष पदावरून उचलबांगडी करण्यात आली. या सगळ्या घटनांचा सिक्वेन्स पाहता Raju Shetti महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असा एकंदरीत अंदाज बांधला जाऊ लागलाय. बरं असं झालं नाही तर Jayant Patil यांचे सुपुत्र Pratik Patil यांचंही नाव संभाव्य उमेदवारांच्या यादीत सर्वात टॉपला आहे. दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील एका जागेसाठी भाजप आग्रही आहे. त्यामुळे Hatkanangale ची जागा जर महायुतीत भाजपच्या वाट्याला गेलीच तर धैर्यशील मानेंना भाजपकडून निवडणूक लढवावी लागू शकते किंवा इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांचाही विचार पक्षाकडून होऊ शकतो. पक्षीय बलाबलाचा विचार केलास तर शाहूवाडी मतदारसंघातून भाजपला पाठिंबा दिलेल्या जनसुराज्य पक्षाचे विजय कोरे आमदार आहेत. Hatkanangale मधून Congresचे राजू आवाडे, इचलकरंजीमधून अपक्ष मात्र भाजप समर्थक प्रकाश आवाडे, शिरूर मतदारसंघातून अपक्ष असलेल्या शिंदे गटाचे राजेंद्र यड्रावकर, शिराळामधून राष्ट्रवादीचे मानसिंग नाईक, तर इस्लामपूरमधून राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil हे विद्यमान आमदार आहेत.
म्हणजेच एकंदरीत विचार करायचा झालाच तर इथं महायुती, आघाडी आणि Raju Shetti या सगळ्यांनाच सेम स्कोप आहे. बाकी Mahadevrao Mahadik हे जिल्ह्यातील अनेक आमदार ठरवतात असं बोललं जात आहे. त्यासोबत जनसुराज्य पक्षाच्या प्रभाव क्षेत्रात Dhairyasheel Mane यांना मोठं मतदान मिळू शकतं. त्यामुळे तरुण कार्यकर्त्यांची मोठ बांधणारे Dhairyasheel Mane पुन्हा एकदा बाजी मारणार की Raju Shetti संसदेत आपलं कमबॅक करणार, की या सगळ्यांना सोडून नवा चेहरा आपल्याला खासदारकीला मिळणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सध्या तरी गुलदस्त्यात आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, यंदा Hatkanangaleवर सत्ता कोणाची असणार, त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.